आज केलेले आहेत करंजा. बघू शकता किती छान अशा करंजा झालेल्या आहेत. हॅलो हाय, मी पूजा, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे. तर सॉरी, श्री सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर बघू शकते एक वाटी रवा घेतलेला आहे आणि थोडंसं 2 चम्मच तेल घेतलेलं आहे, छोटा चम्मच. आणि रव्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे एकदम किंचित, आणि तेल छान असं रव्यात टाकलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, असं लाडू होईपर्यंत रव्याला छान असं तेल लागलं पाहिजे सगळीकडे, आपण मोहन म्हणतो ना तसं. तर बघू शकता किती छान असं टाकलेलं आहे. आणि थोडं पाणी टाकू टाकून आपल्याला रवा भिजवून घ्यायचा आहे पिठासारखं, जसं गव्हाचं पीठ मळून घेतो आपण तसं. तर इथं मी जाड रवा वापरलेला आहे, तुम्ही बारीक रवा वापरा, माझ्याकडे नव्हता अवेलेबल म्हणून मी जाडच वापरलेला. तर आता बाहेर जावा म्हटलं, परत आणावं म्हटलं, नको राहू दे. तर बारीक रवा घेतल्यानंतर छान असे करंजांचे जे करंजा बनवतो ना त्यांना छान असे हे येतात पापुडे असे. तर बघू शकता छान असं रवा मळून घेतलेला आहे. याला 10 मिनटं साईडला ठेवायचं आहे आपल्याला, 10-15 मिनटं. तर मी आता तोपर्यंत आपण पिठी बनवून घेणार आहोत करंजीची. तर मी तेवढ्यासाठी काय घेतलेलं आहे, एक वाटी खोबर खीस घेतलेलं आहे, अर्धा वाटी रवा, मनुके आणि वेलची आणि तूप थोडंसं. तर बघा सर्वात आधी थोडं तूप घ्यायचं आहे, 2 चम्मच असं 1.5 चम्मच. आणि सर्वात आधी आपण रवा भाजून घेणार आहोत. तर मी बाप्पापुरतेच करंजा बनवणार आहे म्हणून थोडं थोडं सामान घेतलं आहे. जर तुम्ही खायला पण बनवत असाल तर वाढवू शकता. तर अर्धी वाटीच रवा घेतलेला आहे मी, बघू शकता असं छान. याला पण आपल्याला कलर चेंज नाही होऊ द्यायचं आहे, नॉर्मल भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. तर हा एकदम बारीक गॅस आहे माझा मधलावाला, म्हणून मी बारीक मोठा आहे. आणि त्याच्यात काय करायचं आपल्याला मनुके भाजून घ्यायचे, नंतर रवा झाल्यानंतर मनुके टाकायचे, त्याला पण छान असं भाजून घ्यायचं. आणि नंतर बारीक गॅस केला आहे मी एकदम, बघू शकता असा. आणि नंतर आहे ना खोबरं खीस टाकलेलं आहे, खोबऱ्याचं जे मार्केटमध्ये खीस भेटते ना ते वालं, घरी खिसून नाही घेतलेलं मी, खोबरं बाहेर भेटते ना ते वालं घेतलेलं आहे. तर ते खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे, बारीक गॅसवरच भाजायचं आहे, जास्त असं मोठा गॅस करायचं नाही, नाही तर काय होणार खोबरं जळून जाणार. आणि सारखं चम्मच देत राहायचं. नंतर मी वेलची पूड टाकलेली आहे. तर बघू शकता छान असं मिश्रण रेडी आहे. याला काही भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता मी एका ट्रेमध्ये काढून घेणार आहे. तर मला बाप्पापुरत्या 21 करंज्या झाल्या ना तरी बस आहे. 21 किंवा 11 करंज्या करणार आहे मी, जास्त नाही करणार आहे, कारण गोडाचं कोणी खात नाही, खूप पदार्थ होतात गोड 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 त्याच्यामुळे. तर एक वाटी मी इथं साखर, पिठी साखर घेतलेली आहे. बघा एक वाटी कमी घेतलेली होती, तर एक अशी टाकून.